Anjangaon Surji तालुक्यातील खानापूर पांढरी येथे एका आदिवासी महिलेची पांढरी खानापूर येथील युवक गौरव प्रकाश हटवार यांनी विहिरीत ढकलून हत्या केल्याची घटना उघडकीस आली. मृतक बसंती इवने ही महिला मध्य प्रदेशातील मालेगाव येथील रहिवासी असून पांढरी खानापूर येथील शेतकरी ज्ञानेश्वर दाभाडे यांच्या शेतात बऱ्याच दिवसापासून कामधंदा करून उदरनिर्वाह करीत होती. त्याचबरोबर आरोपी गौरव हटवार हा देखील बऱ्याच दिवसापासून दाभाडे यांच्या शेतात काम करत होता. अशातच बसंती इवने व आरोपी गौरव हटवार यांचे काही सूत जुळले. मृत बसंती ही रात्री दिनांक 5 सप्टेंबर रोजी शेतातील गोठ्यात झोपली असताना गौरव हटवार हा तेथे येऊन बसंतीला मारहाण करून तिला विहिरीत ढकलून दिले व घटनास्थळावरून पसार झाला. ही प्रत्यक्ष घटना मृतकाच्या मुलांनी पाहिली व त्यांनी शेतमालकाला फोन करून सर्व आपबीती सांगितली. त्यावर ज्ञानेश्वर दाभाडे यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्यावर घटनास्थळी पोलिसांनी येऊन बसंती इवने हिचा मृतदेह बाहेर काढून घटनेचा पंचनामा केला. सदर कार्यवाही उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू व दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधिकारी Sunil Patil, police head constable Sanjay Ingale व पोलीस कर्मचारी करीत आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.